ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सनईचे मंगळसूर, वऱ्हाडींची लगबग आणि प्रचंड उत्साहाने भारावलेल्या वातावरणात शुक्रवारी गोरज मुहूर्तावर सत्तावीस जोडप्यांच्या रेशीम गाठी बांधल्या गेल्या. निमित्त होते स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आमदार देवेंद्र कोठे यांनी आयोजित केलेल्या मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे वधूवरांना कपाट, मणिमंगळसूत्र, संसारोपयोगी तब्बल सत्तावीस वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी, जोधपुरी चप्पल, बूट, इतर आवश्यक वस्तू देण्यात आल्या. तसेच वधूवरांकडील तब्बल दहा हजार जणांच्या भोजनाचीही सोय करण्यात आली होती. वऱ्हाडी मंडळींना विवाह सोहळा पाहता यावा यासाठी मैदानात पाच ठिकाणी एलईडी स्क्रीन लावण्यात आले होते. विवाह सोहळ्यानिमित्त सजविलेल्या बग्गीतून वधूवरांची दिमाखात मिरवणूक काढण्यात आली. अक्षदा पडताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पद्मशाली पुरोहित संगम वेदपाठ शाळेच्या पुरोहितांनी विवाह सोहळ्याचे पौरोहित्य केले.
नाही कधीच हारायचा अगं बाई. सोलापूर जिल्ह्याचे नूतन आमदार देवेंद्र दादा कोठे, देवेंद्र दादाचा नाद नाही करायचा, कुणी बी नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, कुणी बी नाद नाही करायचा.
शुभमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुव्रा धन्वंतरे चंद्रमा आवह कामधोदा सुरेश्वर गजो रांबा दे वांगना अश्वासप्त मुको विषं मरिदनो शंको मृदा तामुले रत्नानिय।
सोलापूर जिल्ह्याचे नूतन आमदार देवेंद्र दादा कोठे, देवेंद्र दादाचा नाद नाही करायचा, कुणी बी नाद नाही करायचा, नाद नाही करायचा.